नमस्कार, मी ऋतुजा नेहरे, बाळकडू टीव्हीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक बातम्या.
समाजात अनेक प्रकारची माणसे आपणास पाहावयास मिळतात. कोणी आपल्या धर्मासाठी तर कोणी समाजासाठी व कोणी इतर काही गोष्टींसाठी, तसेच काही माणसे फक्त आपल्या वैयक्तिक हितासाठी झटत असतात. परंतु वाशिम जिल्ह्यातील धुमका या गावातील भूमिपुत्र कर्मचारी यांनी आपण आपल्या जन्मभूमीचे काही तरी देणे लागतो याची मनाशी खुणगाठ बांधत या जन्मभूमीचा सर्वतोपरीने विकास करावा तसेच गावात एकोपा नांदावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून येथील नोकरीनिमित्त बाहेर असणारे तरुण येथे वेगवेगळे उपक्रम राबवित आहेत. या भूमिपुत्र कर्मचाऱ्यांनी सालाबाद प्रमाणे यंदाही गावासाठी काहीतरी करावे म्हणून येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिजिटल करण्यासाठी मदतीचा हात दिला. याकामी शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक व तरुणांनी देखील देणगी रूपाने सहकार्य केले. या शाळेचे नुकतेच उद्घाटन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा हर्षलाताई देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समितीत सभापती गजाननराव भोने, जिल्हा परिषद शिक्षक अधिकारी अंबादास मानकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच याच कर्मचारी भूमिपुत्रांनी एकत्रित येऊन गावकऱ्यांना सहकार्याने सालाबाद प्रमाणे यंदाही काकडसे अवबिया महाराज व राष्ट्रसंत क्रांतिकारक सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आले. या निमित्त समस्त ग्रामस्थ व महिला यांनी पारंपरिक बंजारा समाजाचे नृत्य करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. याचा हजारो भाविक भक्त व नागरिकांनी लाभ घेतला. याच महोत्सवात कुस्त्यांची भव्य दंगलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाणे जिल्ह्यातील महाराष्ट्र कुस्ती चॅम्पियन व सुवर्ण पदक विजेते जयेश मुकादम व पंकज कराले हे उपस्थित होते.
वाशिम तालुक्यातील आणि धुमका गावातील काही तरुण आपल्या समाजासाठी एक वेगळ्या प्रकारचं काम करत आहेत. व्यवसाय आणि नोकरीनिमित्त स्थिरस्थावर झालेले शहरातले हे तरुण गावाची आपली असलेली नाळ कधीच सोडत नाही. असेच एक तरुण जयसिंग राठोड साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना विचारूया की काय गावाशी असलेली बांधिलकी आहे. राठोड साहेब, काय सांगाल की कशा पद्धतीचं काम आपण गावासाठी केले, कुठले उपक्रम राबवलेले आहात?
नमस्कार, जय सेवालाल. आम्ही धुमका, आमचं धुमका गाव वाशिम जिल्ह्यात छोटंसं गाव आहे. आम्ही सुमारे पंचावन्न ते साठ कर्मचारी या गावातील बाहेर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागात नोकरी करतो आणि हे व्यवसाय करून आपल्या गावाचं उत्तरदायित्व काहीतरी देणं म्हणून आम्ही स्वेच्छेने देणगी जा जाहीर करून वेगवेगळे उपक्रम धुमका गावात राबवतो. आत्ताच यावर्षी आम्ही स्वेच्छेने देणगी जाहीर करून डिजिटल शाळा केलेली आहे. डिजिटल शाळेचं आत्ताच उद्घाटन झालं अकरा दोनला. त्याच्यानंतर यात्रा महोत्सव साजरा केला. यात्रा महोत्सवानिमित्त कुस्ती स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, त्या स्पर्धेला वेगवेगळ्या महाराष्ट्रातील नामांकित पैलवान खेळाडू बोलून गावातील नवयुवकांना प्रेरणा मिळावी यासाठी आम्ही असे प्रयत्न करत राहतो. त्याच्यानंतर गावात एकोपा राहावा, सगळे प्रेमभावाने राहावे, आपला समाज जागृती करावी यासाठी संत सेवालाल जयंती साजरी केली. सर्व नवयुवक, आमचे महिला मंडळ यांनी आमचे पारंपरिक नृत्य सादर करून नुकताच आमचा आमचा संत सेवालाल जयंती पार पडलेली आहे. आणि आमचा गाव वाशिम जिल्ह्यात महाराष्ट्रात आदर्श म्हणून व्हावा या परीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
आपला गाव आदर्श व्हावा यासाठी या तरुणांची चाललेली धडपड निश्चितच प्रेरणादायी आहे आणि आपल्या गावातल्या लोकांना एक वेगळा वसा निर्माण व्हावा, एक वेगळं ध्येय, एक वेगळं स्वप्न पूर्ण व्हावं असं त्यांचं स्वप्न आहे आणि या त्यांच्या स्वप्नासाठी आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. कॅमेरामन राकेश चौबेसह व्हिडिओ जर्नलिस्ट अजय शेलार, बाळकडू.